नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र ऋषिकेश. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा एका ठिकाणी जिथे भक्ती, निसर्ग आणि श्रद्धा एकत्र येतात, जिथे तुम्हाला कोकणाच्या कुशीत वसलेलं, हिरव्यागार निसर्गाने नटलेलं आणि भक्तिभावानं ओथंबलेलं सोनुर्ली या गावी आज आपण भेट देणार आहोत. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेलं सोनुर्ली हे गाव कोकणाचं दक्षिण पंढरपूर म्हणूनही प्रसिद्ध आहे. येथील देवीची मूर्ती एका शिलेवरती कोरलेली आहे. ती सुमारे तीनशे वर्षाहून अधिक जुनी आहे आणि देवीची ही जी मूर्ती आहे ही स्वयंभू आहे. ही देवी महिषासूर मर्दिनीच्या रूपात पूजली जाते. हातात तलवार, ढाल आणि त्रिशूळ धारण केलेली ही मूर्ती अत्यंत तेजस्वी आणि करुणामयी भासते. श्री देवी माऊली ही सोनुर्ली आणि मालेगाव या दोन गावाची ग्रामदेवता मानली जाते. सोनुर्ली हे गाव गोवा महाराष्ट्र सीमेच्या जवळ आहे. sawantwadi तालुक्यातील एक शांत, हिरव्यागार आणि भक्तिमय वातावरण वसलेले हे गाव आहे. मंदिर हे चार मुख्य भागात विभागलेले असून देवीची मूर्ती चौथ्या भागात प्रतिष्ठित आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस सुंदर वृंदावन तर बाजूस दगडातून तयार केलेले दीपस्तंभ पाहायला मिळतो. हे मंदिर लोटांगण यात्रेसाठी विशेष प्रसिद्ध आहे. ही यात्रा दिवाळीनंतर तुलसी विवाहाच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. अशी श्रद्धा आहे की जर एखाद्याने पूर्ण मनापासून देवीकडे प्रार्थना केली आणि तिच्या कृपेने मनोकामना पूर्ण झाली तर लोटांगणाच्या स्वरूपात भक्त इथे देवीचा नवस फेडायला येतात, तर त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होते. लोटांगणाची ही यात्रा देवी सोनुर्लीच्या जत्रेच्या दिवशी बघण्याजोगी असते. तो क्षण डोळ्यात दिपण्यासारखा असतो. प्रत्येकाची इच्छा देवीच्या चरणी पूर्ण होत असते. देवीच्या चरणी आपली प्रार्थना स्वरूपात सांगणं प्रत्येकाच्या मनातले भाव येणाऱ्या भक्ताच्या डोळ्यात दिसत असतात. तर तुम्ही पण देवीचे भक्त आहात तर तुम्ही देवीच्या स्वरूपाचं आणि अतिदिव्य ह्या स्वरूपाचं आणि डोळ्यात दिपणाऱ्या या रूपाचं नक्की दर्शन घ्या, अशी माझी इच्छा आहे. देवीचं स्वरूप, देवीचा गाभारा आणि देवीचा आजूबाजूचा परिसर हे अतिशय सुंदर आणि डोळे दिपवणार आहे. तर तुम्ही कोकणप्रेमी असाल तर ह्या गावी नक्की भेट द्या आणि देवीच्या चरणी आपली प्रार्थना प्रकट करा. देवी तुमची मनोकामना नक्की पूर्ण करील, अशीच देवीच्या चरणी माझी सदिच्छा.
चला तर मग सुंदर अशा देवीच्या रूपाचं आणि तिच्या गर्भगाभाऱ्याचं आपण दर्शन करूया. तसेच देवीच्या आजूबाजूचा परिसर आणि निसर्ग सौंदर्याचा पण आपण आनंद लुटूया.
तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला आणि हे निसर्ग सौंदर्य आणि कोकणातलं हे देवीचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं आणि देवीचं दर्शन हे तुम्हाला कसं वाटलं हे तुमच्या कमेंटच्याद्वारे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला नक्की विसरू नका. आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त देवीच्या भक्तांपर्यंत शेअर कराल अशीच माझी सदिच्छा.